संघटनेमध्ये जाणार आहे. काय असते ते, पुरुष हक्क संघटना. येस, पुरुष हक्क संघटनेमध्ये जाणार आहे मी.
तर नमस्कार मित्रांनो, राम राम. तर आज मी सकाळी जास्तच लवकर उठलेलो आहे आणि मम्मी मला Maggi करून दे.
लाईट लाव. Maggi नंतर संध्याकाळी 4 वाजता मिळेल. सकाळ सकाळी Maggi नाही मागायची. हा तो काय नाही, डब्याला तर अजिबात नाही Maggi बनवणार.
डब्याला पाहिजे.
नाही, डब्याला भाजी चपाती भाजीच न्यायचं.
ठीक आहे. मी काल रात्री सगळा पसारा करून ठेवलाय, तर मम्मीने आत्ता जास्त चावराला लावली आहे. पसारा काढायला खूप मजा येते, पण पसारा ठेवायला अजिबात मजा येत नाही.
कसं वाटतंय? हा, आम्ही कसं करत असेल मग? ठीक आहे, रोज पसारा करायचा आणि बाबांना काढायचा.
खूप बोर. काय काय कशान काढायचा?
बाबा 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 काढणार ना पसारा, बाबा काढणार, मम्मी काढणार. तर मित्रांनो, आता आम्ही जेवायला बसलोय. लंचचा ब्रेक झालाय आणि मुलं एवढे प्रेमाने आम्हाला सर्व करतात ना, आणि वाटून खातोय आम्ही वाटून. तर यांचं हे वाटून खाणं बघून आम्हाला शाळेतली आठवण झाली, शाळेतली, हे की नाही सर? जुन्या आठवणी ताज्या झाल्या. तुम्ही असं तुमच्या जुन्या आठवणी असेल तर शेअर करू शकता आमच्याशी कमेंट बॉक्समधून. तो बघा कसा बघायला <laughs> गायब.
सरांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
हा नशीब मगाशी म्हटलं सरांना सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भरपूर दिवस झाले भजी खाऊ वाटत होते म्हणून एकच प्लेट घेतला, कारण पूनमला हे तर ना मिरची भजी आवडत नाही, कांदा भजी आवडत्या. तर कांदा भजीच नव्हती चांगली, त्यामुळे आपलं मिरची भजी घेतलं मी.
आ गई मेरी बच्ची.
हाँ, आपके लिए भजी लाई है. हाँ हाँ,
क्यों क्यों लाई है? हे बघा, ह्याच्या बाबाला काय पण सुचलं की काय पण करतात दोघ जण.
अरे सॉक्स इकडे की
वास तर छान आलाय.
सॉक्स.
भजीच बाबाच्या वर आहेस की पिल्या तू? बाबाला सांग मम्मी कुठे गेले.
मम्मी, मम्मी कुठे गेली?
मम्मी असेल ना आपलेली
नाही आहे.
नाही,
मम्मी,
चप्पल बिप्पल सगळा इथं. मम्मीने नुसतं लपाछपी खेळायला येते, दुसरं काय करता येत नाही.
गाणे अबोल प्रीतीचे दरवाजाच्या मागे, हृदय वसंत फुलदान, प्रेमास रंग यावे, मोहनिया ऐसी लप नको.
<laughs> मोठा ती प्रिन्सेसचा टॉवेल आहे, तू का घेतलायस?
मोठे
प्रिन्सेस
प्रिन्सेस माझे आहे म्हणून घेतले.
नाही घ्यायचं प्रिन्सेसचा टॉवेल, प्रिन्सेस वापरणार.
यात पण प्रिन्सेसच आहे की मग ही काय तुमची
मला आवडते माझा टावेल घाण करायला आणि हिचा पण टावेल घाण करायला.
एवढ्या तीन तीन प्रिन्सेस तुला वज्जा होत नाहीत काय?
नाही अरे ह्या दोन सांभाळतोय आणि ते आले तर काय
हा हा मोठं लय विचार करून बोलायचं, विचार करून बोलायचं. अव्वा.
नाही बाल माझं, माझी मर्सडीज आहे.
तर आजपासून मी मिनी ब्लॉग चालू करायचा विचार केलेला आहे. गणेशसाठी सरप्राईज होतं, पण सरप्राईज फोडलं,
ओ my God, ते मिनी ब्लॉग करायच्या आधी टिकली लाव पहिला.
पण सरप्राईज परीने ठेवलं ते काल कपाट आवरताना सकाळपासून हुडकालो, कुठे ठेवले असते?
तिथंच ठेवलं जिथं होतं.
तिथं कुठं ती कपाट आवरते आज, खरं कुठं ठेवते? टिकलीच समोरच ठेवले
सगळ्यांना सापडलं पाहिजे पहिले, असं ठेवायचं ते.
ते. मी सकाळी शोधून बसलो, आता खेळायला गेलती म्हणजे नंतर विचारावं. तर मिनी ब्लॉग करते, चालू करते मी आता. तर तुम्हाला कसं वाटतंय मला नक्की कळवा आणि प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप खूप प्रेम द्या माझ्या ब्लॉगला.
माझं तर आहे पहिला प्रेम माझंच याचं.
<laughs> खरं तर गणेशसाठी सरप्राईज होतं, पण आता तुम्हाला आधी मला हे पण सांगायचं होतं, त्यामुळे ह्याच्या आधी तो ब्लॉग पडेल, हा मोठा ब्लॉग पडेल, त्यामुळे आधी सांगितलं. दिवसभराची एकतर दिनचर्या दाखवायची आपले कॉमेडी. Thank you पिलू, सापडले? तूच ठेवलेस, तुला सापडणारच. आपले कॉमेडी व्हिडिओ असतात ना रेग्युलर, ते सोडून जरा मला माझं पण काहीतरी रेग्युलर काम दाखवायचं आहे ना.
दाखव. Okay, good good.
म्हणजे लोकांचं मत आहे की घरच्या घरी काय व्हिडिओ करताय, बाहेर पडा. तर मला हे सांगायचं आहे, घरच्या घरी सुद्धा आपण खुश राहू शकतो, घरच्या घरी पण सिस्टमॅटिक राहू शकतो आपण. पण आनंद हा सगळ्यात शोधा ना, बाहेर पडल्यावरच आनंद आहे असं काही नाही, बाहेर पडायचंच आहे आम्हाला.
काय म्हणलं तरी हां
मी तर असं वाटच बघाली कधी बाहेर पडतोय.
होय
<laughs>
चालतं. मी तर सारखं बाहेर पडतोय.
तुझं कामच आहे रे.
नाही सारखं बाहेर पडतोय, किती अंगठ्याला लागले माहिती आहे माझ्या, ठेस लागून लागून.
ॲटलिस्ट तुम्ही कामानिमित्त बाहेर पडताय, त्यामुळे जरा तुमचं माइंड फ्रेश तर असते. आम्ही घरात बसून किचनमध्ये जायचं, जरा वेट वाटलं तर TV बघायचं, जरा मोबाईल बघायचा, परत झोपायचं, परत उठायचं, परत बे के बे किचन चालू.
बे दोन चार
बे दोन्ही चार कधी होत नाही आमचं, बे के बे.
नुसतं बे के बे. ओके, संध्याकाळी पण तेच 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 तेच.
सकाळी पण तेच, संध्याकाळी पण तेच.
तर मित्रांनो आता वाजल्यात 9:30 आणि परीला Maggi खाऊ वाटायला, त्यामुळे आता आम्ही चाललोय Maggi आणायला. खरं तर आम्ही 5-5:30 वाजता जेवलो, त्यामुळे भूक नाही. तिला आता Maggi खाऊ वाटायला लागली, त्यामुळे Maggi आणायला चाललोय. हे धर का पिशवी बाहेर आहे की नाही यांचं?
असं तसं 45 करताच लागला ना, म्हणून म्हटलं, बाकी काय नाही.
हां, कुठली घेऊया ग परी?
आणि त्यात पण असे सेपरेट सेपरेटच आहे.
पण 57.
57 वाली घेऊया. हां,
चार पीस आहे. सोडतो कोणाला? व्हिडिओ चालू आहे.
एवढी मोठी Maggi पिला खाणार काय सगळे? ठीक आहे, हे बी ठीक आहे. मस्त खुश काय?
होय
खुश काय? गाडी चालवतीस?
होय.
हां, सरक मागे सर.
उचलतच नाही मला, गाडी आली चालत.
हां, गाडी उचलायची नसते पिला, चालवायची असते.
काटा चमचा पाहिजे का काय?
कशाला
अहो खायला आणि कशाला?
खायला काटा चमचा? मग Maggi काटा चमचा घेऊनच खातात ना.
ह्या चमच्याला पण खातात Maggi.
तर बाळ माझं Maggi करायला लागले मित्रांनो. तर ह्याला Maggi खाऊ वाटत होतं, जाऊन Maggi आम्हीच आणली आणि बाळ म्हटले की मी करतो Maggi.
तिला Maggi खाऊ वाटत नव्हतं, तिला मला तडका मारलेला काय तर पाहिजे म्हणे.
हां,
आता 10 वाजता तिला तडका मारून काय देऊ?
तडका तिला म्हटलं तडका मलाच मार. तर मित्रांनो मला काम आहे म्हटलं तर ही तशीच बसली, हा अजिबात उठली नाही.
तुझं मी निम्म काम केलेलं आहे.
बाबा मला गुदगुल्या व्हायला लागलं.
हो पिल्ले, कशानं रे गुदगुले? हे येड्या
काय
गुदगुले व्हायला लागलं. ते माईक आत घातला नाही, दाबू नकोस ते, नाहीतर ते चालू होईल.
नाही नाही.
अरे प्लेट का गेल्या आत्ताच?
ही.
अरे ते पहिला शिजू दे ते. त्या पातेल्यात काय नाही आणि तू प्लेट घ्यायला लागलास हे. काय डोक्यात?
अहो ह्यात Maggi काढतो की बाबा. Maggi कशात काढायची बाबा?
बरं ठीक,
पातेले कट कर,
आ मला काय तर मदत करा की, नुसता उभारलाय.
चमचा खाली ठेव हातातला.
तो चमचा पहिला खाली हातात ठेव. तुला मदत का करू? Maggi तुला खायची आहे ना, कर की जरा.
अहो खरं हे द्या ते द्या असं जर मदत करा की बाबा.
होय,
तुझ्या हाताखाली चार माणसं पाहिजेत Maggi करताना.
हा मग ही Maggi करणार
नाही करतोय Maggi चांगली करतोय.
होय. आता खाली चार माणसं दिल्यावर मग तू Maggi करणार ना? मग त्या चार माणसांपैकी एकाच माणसानं सांगितलं तर Maggi होईल ना? पुणे
ये क्या हुआ रे बाबा?
मला नाही वाटत ती Maggi करेल. होय मत्स्य करणार ना? करणार करणार.
बाबा निघणं झालंय.
सर
सर आता आप आया शेर,
अरे बाप रे, शेर का बच्चा आ गया.
अब आप ढिल्ला नहीं पड़ेगा, आप ढिल्ला नहीं.
सॉरी, हाँ शेर की बहन आ गई.
हा ढिल्ला नाही पडेगा.
हाँ अब शेर आया,
टाकू
थांब की ग, पाणी तापू दे, हे घालायचं आधी.
झालं की खरं, हे बघ फेस आले.
शेर अभी झटापट झटापट Maggi बनाता है.
मी टाकते ना.
झटापट झटापट.
माझं बाळ शिकवत होतं, तुला आवडलं नाही का?
अरे तिला काढायला 4 तास लागायला, तर घालायला किती वेळ?
असू दे की खाना.
आणि तरी हे घालायचं आणि मग Maggi घालायचं, कारण हे मग ते मॅगीवर घातलीस ना कुठं तर अडकून बसते ते मग.
हाँ ठीक है ठीक है, चाय बना सबको.
सीधा जाके लेफ्ट ले
चाय बना सबको पिला.
कसं पिला? सीधा जाके लेफ्ट
ले चाय बना सबको पिला सीधा.
चल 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 चल.
चल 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 चल.
कहाँ है तू?
धरती पर हम हैं ना ना.
बकवास क्या है तू?
हा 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 हा.
स्वतःच हसते म्हणतात, स्वतःच हसते.
हा, हसतीये सारखं सारखं.
हलवू ना?
हसतीये. सारखा सारखा दाता काढतीये तू.
ई आ आ आ हा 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 ही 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 ही.
शर्म बिरम है कि नहीं? शर्म हया कुछ है कि नहीं?
दाता काढणे में कैसे शर्म?
गुणे हे गुणे, तू कशी शिकलीस Maggi?
ए, चार करू.
काय हो, काय म्हणता तुम्ही?
तू Maggi कशी शिकलीस? अरे बटकावाना तोंडाच्या, तू Maggi कशी शिकलीस सांग.
मी असंच मज्जा म्हणतात.
हं?
काय अवघड आहे शिकायला गणेश?
हं, मग मी एकदा केली होती Maggi.
हाताने शिकली मम्मी.
पाणी पाणी पाण्यात पवाल ती Maggi.
Mummy, हाताने शिकलीस.
मित्रांनो, मी Maggi केली होती. अगा हे ही माहेर गेली होती त्यावेळेस पाण्यातली Maggi होती, पाण्यातली.
हॅलो?
पाण्यात पवाल ती Maggi. सीधा जाके लेफ्ट ले.
चाय बना सबको पिला.
कसलं भारी केलं नाही.
तेवढा झाला आणि गाजवून गेले होती.
इसको कहते हैं गाजवून.
पिली.
पिली.
कर रही है तू पिली?
मैं शेफ हूँ.
शेफ हूँ?
शेफ.
शेफ को कुछ नहीं आता.
या.
शेफ ओवी.
मम्मी आ रही है तो मेरे को क्या अभी.
सीधा लाके सीधा जाके लेफ्ट.
बस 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 बस.
तोंडात नाही.
बस बस.
सीधा जाके लेफ्ट.
बस अरे तुझं तर.
हा, बस बस. अय अय राणी सरकार, बस. त्या
ते गुळासारखं झालंय.
गुळच आहे त्यात.
आणि मित्रांनो, मी Maggi कशी केली होती माहिती आहे काय? असं तिला हिला व्हिडिओ कॉल केला होता, समोर मोबाईल ठेवला होता आणि हिला विचारून सगळं करत होतो, तरी पण Maggi झाली नाही.
मेरे को ले रही
म्हणजे हिला काही येत नाही.
बघा, माझ्याकडे शिकले सगळं.
एक कप पाणी घालून तू एक ग्लास घातलायस का काय? कोण कुणाला माहित.
तुला कप दाखवला, दाखवूनच घातला.
कुठला कप दाखवलेलास मला?
कुठला म्हणजे ते फुलपात्र दाखवलं.
तुमचा अवघड आहे बाबा भांडण.
त्याच्यात दिसतंय
टॉम अँड जेरी.
त्यात दिसतंय एवढं एवढं, तू घेतला असेल एवढं मोठं.
ए, सोडू?
अगं, उकळी होती की त्याला.
आली आली आली, सोडू का?
मला वरणाची आमटी वाटायला.
सोड लवकर, हात ठेवायचं नाही तसं.
तसं हात पिलाय ठेवाय नाही, उडतंय ते मग.
हा, थांब आता जरा. अगं, ते सोड की, ते सोड आणि थांब, म्हणजे ते जरा हे होते मग दुसरं.
ते उडले तर काय करायचं पाणी सगळ्यावर?
Maggi.
हमारी Maggi.
ही Maggi आणि ही नागी.
Maggi न नागिन Maggi नागिन.
Maggi आणि ही छोटी Maggi.
छोटी नागिनच छोटा कसं पिला?
Maggi नागी Maggi नागिन. होय, नागिन Maggi सारखी चालत्या.
ए, असं जा.
<laughs>
सीधा जाके लेफ्ट ले.
अरे ही दोनच घातल्यास तू पूनम, आणि हे
रुक जाओ, इसमें नहीं बैठता
नहीं, हे मी
हे मला
है.
कच्चाच खाणार.
देणार नाही आहे काय?
तू कच्चच खायचं,
कच्चं खाऊ?
कच्चा खाने में ही मजा.
मैं आदि मानव है क्या? हाँ, मैं जरा जरा दिखता हूँ, आदि मानव जैसा मैं लगता हूँ, लेकिन हाँ, लेकिन नहीं हूँ मैं.
आधे मानव लेकिन हूँ नहीं, हूँ नहीं. ते खाणार आहेस?
हाँ.
हुई पुणे जरा जरा मैं आदि मानव सारखा दिखता हूँ, लेकिन मैं
हूँ नहीं.
हो नहीं.
हाँ
हाँ.
किसने कहा हूँ नहीं?
हूँ नहीं,
<laughs> तूने
हूँ तुम, हूँ तू.
नहीं हूँ हूँ तू हूँ तू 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 हूँ तू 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 हो तू तू तू.
कहा हो नहीं. मम्मी,
ओ कुठला?
आपण ट्रेंड काढूया काय?
आई कच्च खाऊ खाऊ नको.
Maggi बना, सीधा जाके लेफ्ट ले, Maggi बना, सबको पिला, खाया खिला, हाँ सबको खिला.
सबको पिला. गणू
गंडी गंडी तू गंडी. ओ
बस कर आता, झालं रे ते.
बाबा Maggi तैयार है, आ जाओ.
ओ पिल्ली, ओ आलोच माझं बाळ. ते नेमकं Maggi कोणी बनवली खरं? ए नेमकी Maggi कोणी बनवली खरं? ए मशांनो, दोन मशांनो, मम्मीने बनवली.
मम्मी या.
तू शिकणार होतीस ना? नेक्स्ट टाइम मम्मी बाहेर गेली असती तर तुला करता आलं असतं की नाही?
तिला एक दोन करायला येते रे, ते तीन असल्यामुळे तिला
ओ
समजलं नाही काय?
समजलं नाही, हलवायला ना ते हात भाजायचं कुठं ते करतात.
ठीक आहे, ओके ओके. आणा पटापटा गरमागरम. हा हा हा, स्वाद सुटलाय मस्तपैकी. माझ्या ह्या दोन बाळांनी Maggi केलेली आहे.
बाप.
हा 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 हा, कडक कडक. तर मित्रांनो मस्तपैकी Maggi खायला या. रात्रीचे 10 वाजता आम्ही Maggi करून खायला लागलो आहे, <clears throat> कारण आम्ही एकतर आम्ही 4 का 4:30 वाजता जेवलो आहे, त्यामुळं भूक नव्हती. तरी पण ह्या चुटकीला Maggi खाऊ वाटत होती, ते तडका तडका खाऊ वाटत होता, त्यामुळं तिच्यासाठी ही Maggi आणावं लागली आम्हाला.
तडका तडका खाऊ वाटत होता.
हे की नाही पिली?
येस.
हां, आता पिलीने सांगितलं म्हटल्यावर आणायलाच पाहिजे, आहे की नाही मित्रांनो? बरं या पटापटा Maggi खायला या तुम्ही पण.
अजून मांडी घालायला येत नाही मला.
नाही मित्रांनो, हिचा पाय जो मोडला होता गणपतीच्या वेळेस, जो मुरगाळला होता, तो अजून तसाच आहे.
अजून सुजलेलं आहे. अजून ऑगस्टला मुरगाळला होता.
अजून काय करते, काळजी घेत नाही ती. काय काय झाले माहिती आहे का मित्रांनो, त्याच पायानं मला लाता घालते ना, त्यामुळे तिचा पाय नीट होईना व्यवस्थित.
कोण घेणार काळजी माझी?
आणि मी पण एक आहे.
त्याच पायानं नाही गणेश, त्या पायानं जोर लागत नाही, दोन्ही पायानं घालते तुला लाता.
ऐकला मित्रांनो?
हा.
हां, मी आता पुरुष संघटनेमध्ये जाणार आहे. काय असते ते, पुरुष हक्क संघटना. येस, पुरुष हक्क संघटनेमध्ये जाणार आहे मी. तर मित्रांनो या Maggi खायला. बोलू की
आहा, काय मस्त झाले. जर Maggi खायला येत असाल सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
आणि मम्मीला, मम्मी Maggi बघ, मम्मी म्हणते काय खाताय, <laughs> आळ्या खाल्ल्यासारखं खाताय.
आळ्या.
खा काय आता.
खा रे, त्यात काय काट्या चमच्यानं काय तवा. हा खा,
हा के
खा की आला की.
नाही.
घेतलं मी शेवटी.
हळू का कुठं जात नाही. पुणे, हे पुणे, तुझ्या पोरगीनं बघ पसारा बघ ह्यो किती काढलाय. रात्रीचे 11 वाजल्यात आणि एवढा पसारा काढलाय बघ तिनं. पुणे बघ तर.
अव्वा परी, परी कशाला काढलंस सगळं?
ठेवतो मी,
ते परफ्यूमचं वर ठेवते, कुठं पण काय पण ठेवू नकोस.
ठेवतो माझं मी.
अवघडच आहे. आता का काढलंस खरं?
अरे झोपायचं नाही काय? 11 वाजत आली पिल्या, 11:30 वाजत येईल आता.
रात्रीच काढतोय मी सगळं, माहित आहे ना तुला?
मित्रांनो हे बघा पसारा, हे असं असते
टाइमपास
हा टाइमपास.
टाइमपास मुळे.
आवर पटापटा ठेवू मी.
नाही.
कुठं पण काय पण ठेवू नकोस. हा
पुणे ते कपडे तेवढे व्यवस्थित ठेव रे उद्या.
कुठले ही द्यायचे आहेत रे कपडे.
हीच की इकडचे द्यायचे ते.
ती गाडी येणं झाली की ते अनाथांसाठी येतात. ती
सर्दी जाम झाल्या वाटते तुला.
जाम झाले सर्दी. परी आवर बा.
दवाखान्यात दाखवून घ्यायचं नाही ना सकाळी? मॅडमकडे जायचं ना खाली.
मॅडम सकाळी आलं नव्हतं सोड.
मग आता आलती की मग अशी मॅडम.
सर्दी तर झालं तेवढ्यासाठी दाखवायचो.
त्याला काय परत येऊ कणकण परत
असं केलं की जाते.
जात नाही ती, आत घेतेस तू, जाते थोडीच ते. तर पिल्ल्यानं माझ्या जसं काढलंय तसं व्यवस्थित ठेवलेलं आहे. आणि इकडं आमची झोपायची तयारी चालू आहे. आणि हे बघा, फक्त वरचं का आवरले नाहीस?
ते वरचं का
तू ओरडतेस आता, असं कशाला ठेवतेस सगळं?
हे बघा किती छान ठेवलं तिनं व्यवस्थित एकदम टकाटक.
ते आता मला हुडकताना कशात काय घातलं ते मला आता बघायला पाहिजे.
वन सनस्क्रीन पण व्यवस्थित ठेवल्या. आणि हे कागद का ठेवल्यास इथं एवढं सगळं आता ठेवल्यास वे?
ते मीच ठेवले आता. ते कागद कागदाला.
तर तिने एवढं सगळं भारी ठेवल्या, ठीक नाही? गुड पिल्या, गुड गुड पिल्या, गुड
गुड पिल्या गुड.
Welcome.
धन्यवाद.
तर मित्रांनो चल आज ब्लॉगचं एंडिंग तू कर, चल.
बरं
हा
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच संपू आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. अजूनपर्यंत कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि मजेत राहा आणि आमचे ब्लॉग बघत राहा. पा पा.
ब पा पा.
ते छान बोलते ना.
मग कुणाचा शेंडू
तर मित्रांनो.
आणि बोटावर मोजते. <laughs>
<laughs>